सर्व स्वामी भक्तांना व स्वामी सेवेकरांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. मी असे अनेक व्हिडिओ बनवलेली आहेत व बनवत इथून पुढे राहणार आहे की ज्यातून जे लोक माझे व्हिडिओ पाहतात त्यांच्या मनात स्वामींच्या विषयी खूप विश्वास निर्माण होईल, श्रद्धा निर्माण होईल. ते लोक सेवा करत असतील तर ते अजून जास्त करायला लागतील, विश्वास ठेवत असतील तर अजून जास्त महाराजांच्यावरती विश्वास ठेवतील, किंवा जे लोक स्वामींच्यावरती विश्वासही ठेवत नाहीत, सेवाही करत नाहीत, त्यांनी जरी हे व्हिडिओ पाहिले तर माझी एकच इच्छा आहे, एकच ध्येय आहे हे व्हिडिओ बनवण्यापाठीमागं की त्यांनी स्वामींची सेवा करावी, स्वामींच्यावरती विश्वास ठेवावा व आपल्या स्वामींच्या सेवेकरांमध्ये वाढ व्हावी. कारण स्वामींच्या सेवेकरांच्यामध्ये वाढ झाल्याने स्वामींना तिथे कोणत्याही प्रकारचं मोठा अवॉर्ड वगैरे मिळणार नाही. कारण ते जर तुम्ही जर सेवा केली तर स्वामी जे जे लोक सेवा करतील त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत, संकटकाळी ते त्यांना बरोबर साथ देणार आहेत. त्यामुळे प्रत्येक लोकांनी, प्रत्येक सेवेकरांनी किंवा अनेक लोक जे आहेत जे सेवा मार्गात नसतातच त्यांनीही स्वामींची सेवा करावी, त्यांच्यावरती विश्वास ठेवावा, एवढीच माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतात, तर हे तर काय अगदी खरंच आहे. त्यामुळे मी असे अनेक अनुभव तुमच्याबरोबर अगोदरही शेअर केलेले आहेत, तिथून पुढेही करत राहीन. तर स्वामी हे संकटाच्या काळी आपल्या सेवा करणाऱ्या सेवेकऱ्याला, स्वामी भक्ताला एकटे कधीच ते सोडत नाही. ते कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपामध्ये कुठेही तो सेवेकरी असो तिथे जाऊन ते कोणाच्याही रूपामध्ये रूप घेऊन महाराज त्या सेवेकऱ्याला मदत करतातच. तर आज मी अशाच एक सेवेकरी ताईंचा, आपल्या एक सेवेकरी ताई आहेत, त्यांना एक आलेला अनुभव तुम्हाला सांगणार आहे. आपल्या एक सेवेकरी ताई होत्या. त्या सेवेकरी ताईंच्या घरी कुटुंबात जेवढे काही सदस्य राहतात ते सर्व काही महाराजांची सेवा करत होते. अगदी इतकी सेवा व्हायची त्यांच्या घरात की अगदी 11 ते 20 माळ रोज महाराजांचा जप तर होणारच, पण आपल्याला नित्यसेवेमध्ये जिथं 3 अध्याय 11 माळ जप सांगितला जातो त्या ताईंच्या घरामध्ये नित्यसेवेतील 3 अध्याय नव्हे तर दिवसातील 3 ते 4 वेळा सारामृत वाचन होत होतं. इतकं कट्टर सेवेकरी त्या घरामध्ये होते. त्या ताईंची मुलं, मिस्टर सर्व काही सर्वजण स्वामींची सेवा करत असत व इतरही जेव्हा स्वामींचे जिथे जिथे मठ आहे तिथे त्यांनी महाप्रसादासाठी मदत करणे किंवा इतरही दानधर्म ते करत असत. तर त्याच ताईंच्या घरी एके दिवशी एक प्रकार घडून आला. सर्व लोक रात्रीचे झोपले होते, मध्यान्हीची वेळ झाली होती, तरी 2:30 वाजले असतील. कुटुंबातील सर्वजण अगदी गाढ झोपले होते. त्या ताईंना अचानक वाहत्या पाण्याचा आवाज आला व त्यांना झोपेतून जाग आली. त्या ताई घरात वरच्या मजल्यावर असणाऱ्या रूममध्ये झोपल्या होत्या, पण पाणी कुठून वाहते हे पाहण्यासाठी त्या खाली आल्या. एकट्याच उठून आल्या तर त्यांनी लाईट वगैरे कुठे ऑन केली नाही, कारण सर्वांना जाग येईल म्हणून त्या किचनमध्ये तसंच अंदाजाने चालत चालत गेल्या. घराच्या पाठीमागच्या बाजूला दरवाजा होता, तिथे सर्व पाईपलाईन होत्या, तिथून तो आवाज आल्यासारखे त्यांना वाटले. त्यांनी किचनमधील लाईटही चालू केली नाही, तशाच त्या अंधारात किचनमधील मागील दरवाजाजवळ अंधारातच गेल्या व दरवाजा उघडायच्या तर रात्र खूप असल्यामुळे त्यांनी दरवाजा न उघडता दरवाजाजवळ जाऊन आपल्या एक घरातील पाण्याचा आवाज येतो का ऐकण्यासाठी दरवाजाला कान लावला. तर पाण्याचा आवाज तर येत होता, पण कोणाचा येत होता हे त्यांना समजले नाही. मग त्यांनी काय केले की त्यांनी दरवाजा उघडावा लागणार हे त्यांना कळालं. मग त्या ताईंनी पहिल्यांदा किचनमध्ये लाईट ऑन केली आणि परत त्या त्या दरवाजाकडे निघाल्या. तर लाईटच्या प्रकाशात त्यांना त्या घरात दरवाजाच्या पाठीमागे दरवाजाजवळ, अगदी दरवाजाजवळ हिरवागार मोठा साप दिसला. त्या अगोदर अंधारात त्या ताई त्या सापाजवळ उभा राहून आल्या होत्या. त्या घाबरल्या व त्यांनी घरातील सर्वांना उठवले. सर्वजण उठले. तो साप घराच्या मागच्या बाजूने आलेला होता. तो जेव्हा घरात आला तेव्हा त्या सापाला पटपट सरपटताही येत नव्हते, कारण तो घरातील टाईल्सवरती सरपटू शकत नव्हता. घरातील सर्वांनी हा प्रकार पाहून सर्वजण खूप घाबरले. तो साप ज्या ठिकाणी होता तिथून फक्त 4 पावलाच्या अंतरावरती त्या ताईंचा 22 वर्षाचा मुलगा झोपला होता. त्याला त्या सापाने काहीच केले नाही. त्या कुटुंबातील सर्वांना प्रश्न पडला की आता काय करायचं. तो साप अगदी हिरवागार होता आणि तसं शास्त्राप्रमाणे पाहिलं तर घरामध्ये अगदी हिरवागार सापानं प्रवेश करणं म्हणजे खूप मोठा शुभ संकेत असतो. आणि त्या ताई अशा वस्तीमध्ये राहत होत्या जिथे फक्त बिल्डिंग होत्या, तिथे शेती वगैरे कुठंच नव्हती. मग तो साप आला कुठून हे त्यांनाही समजलं नाही. त्या ताईंच्या पतींना त्या पतींनी त्या सापाला हळूहळू घराबाहेर सोडले व तो साप तिथून गेला. त्यानंतर त्या ताईंनी पाण्याचा आवाज कुठून येतो हे चेक केले तर त्या तिथे कुठंही वाहत्या पाण्याचा आवाज येत नव्हता. त्यानंतर त्या कुटुंबातील सर्वजण स्वामींची सेवा करत असल्यामुळे घरामध्ये साप आल्यावर महाराजांनी त्या सेवेकरी ताईंना मध्यान्हीच्या वेळी 2:30 वाजता वाहत्या पाण्याचा आवाज करून त्या सापाला बोलले व त्या अंधारात त्या ताईंचा सापावर पायही पडला नाही व त्या ताईंचा मुलगाही सुखरूप होता. यामध्ये स्वामींनी नक्की केले काय तर आज मी तुम्हाला ते सांगते. हिरवा साप घरात येणे हा शुभ संकेत आहे. तर स्वामींनी त्या सापाला त्या ताईंच्या घरी शुभसंकेत घेऊनही पाठवले व त्या सापामुळे कोणालाही त्रासही होऊन दिला नाही. त्या ताईंना पाण्याचा आवाज करून झोपेतून उठवलेही, अंधारात त्या ताई सापाजवळ गेल्याही, पण त्या सापाने त्यांना काहीच केले नाही. व सगळ्यात मोठी गोष्ट, त्या ताईंचा 22 वर्षाचा मुलगा अगदी त्या सापापासून 2 ते 4 पावलाच्या अंतरावरती झोपलेला होता. पण त्या ताईंना बरोबर वेळेमध्ये पाठवून त्या सापापासून त्याला पटकन लांब करून त्याला उठवलं व त्या साप मुलाजवळ जाण्या अगोदर स्वामींनी त्या सेवेकरी मुलाजवळ साप जाण्या अगोदर त्या स्वामींनी सेवेकरी ताईंना बरोबर तिथे पाठवलं आणि त्या सापाने त्यांच्या घरात जाऊन जो शुभसंकेत दिलेला आहे त्यामुळे त्या ताईंच्या घरात आज पहिल्यापेक्षाही जास्त आर्थिक व मानसिक स्वास्थ्य त्यांना लाभलेलं आहे. सर्व कुटुंबियांना ते सर्व लोकांना ते मानसिक स्वास्थ्य लाभले आहे. त्या कुटुंबाचे पैसा येण्याचे मार्ग खुलले आहेत. आर्थिकदृष्ट्या ते कुटुंब खूपच चांगले सक्षम बनले आहे. मग महाराज नाहीत कसं म्हणायचं?
जर आज महाराजांनी आज एक साप त्यांच्या घरामध्ये पाठवून त्यांना शुभसंकेतही दिला, त्या ताई त्या सापाजवळ जाऊन येऊनही त्या ताईंना त्या सापाने काय केलं नाही का, ताईंचाही पाय त्या सापावरती पडू दिला नाही व 2 ते 4 पावलाच्या अंतरावर त्या ताईंचा 20-22 वर्षाचा मुलगा झोपला होता, त्यालाही काही होऊन दिलं नाही. सर्व काही सुखरूप ठेवून स्वामींनी शुभसंकेतही दिले. त्या ताईंना अचानक पाण्याचा आवाज काढून महाराजांनी तिथे त्यांना पाठवले. यालाच म्हणतात स्वामी कृपा. दुःख आणि संकट आयुष्यात येत नाहीत असं नाही, ते येतात, पण दुःख हे पाहुण्यासारखे असतात. ते आज येतात उद्या जातात, आज नसले तर उद्या येतातही. त्यामुळे त्यांना न घाबरता महाराजांची अखंड सेवा करत राहा. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक संकटातून महाराज तुम्हाला अचानक दृष्टांत देऊन वगैरे तुम्हाला नक्की त्या ठिकाणी काय करायचं काय नाही हे बरोबर सुचवून देतील. आणि महाराजांचे असे अनेक अनेक अनुभव मी इथून पुढे व्हिडिओमधून तुमच्याबरोबर सर्वांबरोबर शेअर करणार आहे. तर माझी एकच विनंती आहे, तर सर्वांनी प्लीज महाराजांची अखंड सेवा, नामस्मरण व ग्रंथाचे वाचन पठण घरामध्ये चालू करा. म्हणजे त्या ताईंना जसं महाराजांनी दृष्टांत दिला की तो साप आता तुझ्या मुलाजवळ जाणार आहे आणि तू जा तिथे आणि त्यालाही वाचव आणि तुम्हीही सर्वजण सुखरूप राहा. तर अशा प्रकारे महाराज सर्व स्वामी सेवेकरांना व स्वामी भक्तांना, जे लोक स्वामींची सेवा करतात त्यांना असे अनेक अनुभव देत असतात. स्वामी सेवा केल्याने कोणाची वाईट होत नाही व काही लोक अगदी स्वामींच्या सेवेत नवीन नवीन येत असतात तेव्हा त्यांना थोडेसे अडथळे येतात, तर ते लोक लगेच सेवा बंद करतात. त्यांना असं वाटतं की स्वामींची सेवा करतो म्हणून हे होतं की काय, पण असं नसतं. महाराज थोडी आपली परीक्षाही घेतात. जर दुःख दिलं तर तुम्ही माझी सेवा सोडता की काय असं महाराजांनाही प्रश्न पडलेला असतो, त्याची ते परीक्षा घेत असतात. जर दुःख देऊनही तुम्ही त्यांची साथ सोडली नाही तर खूप अत्यंत अतिशय चांगले दिवस महाराज तुम्हाला देतात, ज्याची तुम्ही कल्पनाही कधीही केलेली नसेल. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती नेहमी आणि प्रत्येक व्हिडिओमधून नेहमी करत राहीन की तुम्ही सर्वांनी स्वामींची सेवा अगदी मनापासून करत राहा. स्वामींच्या मठामध्ये जाऊन आरत्या जमल्या तर आरत्या करत राहा, स्वामींच्या ग्रंथाचे वाचन पठण करत राहा, स्वामींचे पारायण करत राहा व घरामध्ये अखंड नित्यसेवा करत राहा, पंचमहायज्ञ करत राहा व महाराजांच्यावरती एवढी सेवा करत असाल तर तुम्ही महाराजांच्यावरती विश्वास ठेवू शकता, कारण तुमचा सर्व घरातील सर्व कुटुंबातील सर्व लोकांचा कार्यकाल कार्यभार हा फक्त आणि फक्त महाराजांच्या चरणात असणार आहे. त्यामुळे तुम्ही कितीही संकटात असा किंवा तुमच्यावरती संकट जरी येणार असेल तर महाराज तुम्हाला योग्य त्या व्यक्तीला भेटवून किंवा कोणाच्याही स्वरूपात येऊन ते तुम्हाला मदत हे करतात आणि तुम्हाला तिथे जाणीव करून देतात की पुढं अजून पुढे सरकलात तर तिथे तुमच्यासाठी संकट आहे. त्यामुळे महाराजांची सेवा कशी प्रचिती देते, कसे अनुभव देते हे अनेक लोकांच्याकडे अनुभव आहेत. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते, महाराजांची सेवा करत राहा. तुम्ही बाकी जरी काही ग्रंथाचे वाचन पठण जरी तुमच्याकडून नाही जमले तर तुम्ही कमीत कमी महाराजांचे नामस्मरण तरी करत राहा.
नामस्मरण करणं म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही अखंड एका जागेवरती बसून माळच ओढली पाहिजे, असं काहीच नाही. तुम्ही काम करताना, तुम्ही स्वयंपाक करताना, तुम्ही इतर कामं करताना, पुरुष लोकांनी जे बाहेर जेव्हा कामाला जातात तिथे अगर रस्त्याने चालताना हर एक ठिकाणी जर तुम्ही महाराजांची नामस्मरण केले तर जिथे महाराजांचं नामस्मरण असतं तिथं महाराज 100% असतात का तर असतात. तुम्ही महाराजांचं एनी टाईम नामस्मरण करत राहा. तुम्ही येणाऱ्या संकटाच्या अगोदरही महाराज केव्हा केव्हा तुम्हाला सावध करतील किंवा संकट आल्यानंतर त्या संकटातून बाहेर कसं पडायचं यासाठी तुम्हाला मार्गही दाखवतील व तुम्हाला मदत करण्यासाठी ते कोणाला ना कोणाला तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवतील. व महाराजांची सेवा केल्याने वाईट तर कधीच कोणाचं होत नाही, पण संकट आलं तर घाबरू नका, महाराजांच्यावरती रागवू नका की तुम्ही हे असं का केलं असं म्हणू नका. महाराजांनी आज जर तुम्हाला संकट दिलं असेल किंवा एखादी गोष्ट आज तुमच्याकडून हिरावून घेतली जरी असेल तर एवढं लक्षात ठेवा की महाराज त्यापेक्षाही हजार पटीनं मोठी गोष्ट तुमच्यासाठी त्यांनी पुढे जाऊन ठेवलेली आहे. आपण महाराजांना नेहमी सोनं मागतो, पण आज जर ते सोनं महाराजांनी आपल्याकडून काढून घेतलं तर आपल्याला राग येतो, आपल्याला वाटतं एवढी सेवा करूनही महाराजांनी आज आमच्याकडून ते सोनं काढून घेतलं. पण लक्षात ठेवा, हेच दिवस पुढे गेल्यानंतर महाराजांनी तुमच्यासाठी पुढे कुठंतरी हिरा ठेवलेला असतो आणि धातूंमध्ये सगळ्यात श्रेष्ठ व सगळ्यात उत्तम काय असेल तर तो हिरा असतो. हे आपल्याला तेव्हा कळतं की आपण सोनं हे अगदी अनमोल समजत होतो, पण त्यापेक्षाही मोठं कुठंतरी हिरा महाराजांनी पुढे जाऊन ठेवलेला आहे. अशाच प्रकारे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे रोज येणारे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपोआपच नोटिफिकेशनद्वारे येत राहतील व समजत राहतील. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.